मी आज आपल्याला गवळण म्हणून दाखवत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतोय माझा गळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतोय माझा गळा. बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा. दांडू मी देते, इटी मी देते, देते खुळखुळा. दांडू मी देते, इटी मी देते, देते खुळखुळा. बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा. झोका मी देते, गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा. झोका मी देते, गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा. बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा. ताक मी देते, दही मी देते, देते लोण्याचा गोळा. ताक मी देते, दही मी देते, देते लोण्याचा गोळा. बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा. झोका मी देते, गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा. झोका मी देते, गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा. बाळा दिनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने कडेवरी घेते, दुखतोय माझा गळा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने कडेवरी घेते, दुखतोय माझा गळा. बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतोय माझा गळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतोय माझा गळा. बाळा किनभर लागे ना डोळा, बाळा किनभर लागे ना डोळा, किनभर लागे ना डोळा.